हॅलो, मी मोनाली पाटील, मोना लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर video जर आवडत असतील, यामागचे देखील मी छान छान video केलेले आहे, ते जर आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुमच्यासाठी स्पेशल vlog आणला आहे, तो म्हणजे meeshoचे पार्सल. हे चार पार्सल मी माझ्या घरासाठीच वापर, मुलांचे कपडे आहेत, बेडशीट आहे. चला तर मग बघूया, पहिले बघूया या बॉक्समध्ये काय आहे. तर या बॉक्समध्ये मी हे मागवलं आहे. मुलं नाही आहे तो म्हटलं तोपर्यंत video बनवूया. तर मी पहिले हेच उंदरांचा स्प्रे आहे, रॅट हटाव, no killing, no trapping, no poisoning. म्हणजे हे मरत नाही, फक्त स्प्रे आहे तो. त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही जर स्प्रे मारला, आता इथे दिलं आहे open car bonnet, find out rat roaming areas of home. म्हणजे जिथे ते असतील ना तिथे तुम्ही हे करू शकता. तिथे remove dust and grease practical surface, shake well before use, evenly. हे रिस्की आहे, पण मी याच्यासाठी दुकानासाठी मागवलं आहे. ॲक्च्युली दुकानामध्ये उंदीर वगैरे येतात तर मग ते येणार नाही त्यासाठी. तर सगळे इन्स्ट्रक्शन वगैरे वाचून मी याच्यावर अप्लाय करणार आहे. तर हे बघा, ह्या स्प्रेचं हे आहे आणि हे म्हणजे मुलांपासून तर लांबच ठेवणार आहे, त्यामुळे म्हटलं चला पहिले आपण मुलं नाही आहे तोपर्यंत video बनवूया. तर हे पहिलं होतं. दुसरं आहे, मुली मुलगी आता क्लासला जाते तर तिच्यासाठी असे रेग्युलर यूज करण्यासाठी हे नव्हते, फ्रॉक्स नव्हते, ड्रेसेस नाही आहे. तर त्यामुळे म्हटलं चला एक मागून बघूया कसा आहे तो. मी हे ऑर्डर ॲक्च्युली चार आणि पाच जानेवारीला केली, कारण की तेव्हा ऑफर्स होते, सेवन्टी पर्सेंट होते, पण ट्वेंटी पर्सेंट थर्टी पर्सेंट तर मिळालेच ऑफ. तर हे बघा, एक क्रेपमध्ये आहे, तर रेग्युलर यूज करण्यासाठी. आणि हे पॅटर्न भरपूर चालू आहे, तर माझ्या दुकानात नव्हते, पण मग लहान मुलांचे एवढे कपडे नसतात माझ्या दुकानात, नॉर्मली कधी असले तर असतात. जास्त करून एक ते पाच वर्षापर्यंत माझ्याकडे आता अवेलेबल आहे, न्यूबॉर्न बेबीपासून ते त्याच्यापर्यंत अवेलेबल आहे. तर मग मला जर मागवायचे असेल तर मी दादरला मुलांसाठी कपडे घेते आणि म्हणजे स्ट्रीट मार्केटमध्ये देखील मी घेते कपडे, असं नाही की फक्त दुकानात वगैरे घेते असं नाही. तर मी मार्केटमध्ये, स्ट्रीट मार्केट, आपले शॉपिंग मार्केट असतं त्याच्यामध्ये तर मला घ्यायला आवडतात, कारण की म्हणजे रिजनेबल रेट असतात, तर मी त्यामध्ये देखील घेते. आता दुसरी पॅकेजिंग आहे, हे मी मुलासाठी कपडे आणले आहेत, तर बघूया. हे तर याला तर अशी कॅरी बॅग होती फ्रॉकला, नॉर्मल पॅकेजिंग होतं.
तर हे बघा, I love dad, I love mom. तर असं हे पण याच्यामध्ये होतं, ऑफरमध्ये होतं. तर मी स्क्रीनवर तुम्हाला शेअर करेन मला कितीला मिळालं आहे, आता माझ्या पण लक्षात नाही. तर फुलमध्ये आहे, हे बघा माझ्या मुलासाठी घेतलं आहे, तर फुल पॅन्ट आहे, हे बघा ब्लॅकमध्ये मिळाले. कॉम्बो होता ॲक्च्युली, तर मी कॉम्बो घेतला. मी कपडे जास्त पण आता म्हटलं चला मागवूया, ऑफर्स होत्या त्यामुळे मग मी म्हटलं बघू ट्राय करून. तर आहे कपडा ठीक आहे. I love mom. त्याच्याकडे ब्लॅक कलर पण होता, तर ब्लॅक कलर होऊन जाईल त्याला, तर खुश होईल तो आणि ती पण खुश होईल. कारण की एकाला जर घेतलं ना तर मग दुसरा रडतो, त्यामुळे मग दोघांना घेतले मी, म्हणजे दोन्ही पण रडणार नाही. त्यांची खूप इच्छा होती त्यांच्यासमोर खोलावी, पण मग मध्ये मध्ये केलं असतं त्यांनी, मग मला पण समजलं नसतं काय बोलावं काय नाही. त्यामुळे मग मी म्हटलं आता मुलगी येईल एक वाजता, तर तोपर्यंत आपण करून घेऊया. तर मी हे पार्सल बेडशीटचं मागवलं आहे. तर हे बघा, ही पण ऑफरमध्ये होती, अशी छान आहे. हे पिलो कवर आहे. मला ॲक्च्युली डार्क कलरच पाहिजे होता, हा एवढा म्हणजे डार्क नाही आहे पण ठीक आहे. म्हणजे जसं आपल्याला मोबाईलमध्ये त्या फोटोमध्ये डार्कनेस वगैरे असं छान वाटतं ना, थोडंसं असं डल आहे. डल म्हणजे एवढा पण डल नाही, पण ठीक आहे. डबल बेडशीट मागवली आहे मी. तर हे बघा, ही डिझाईन आहे, मला ही डिझाईन आवडली, त्यामुळे मग मी ही डिझाईन बेडशीटला हे करेन ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. ही अशी पूर्ण डिझाईन आहे. तर ती ऑफरमध्ये होती, माझ्या मते दोनशे अडीचशेपर्यंत असेल. मी स्क्रीनवर तुम्हाला शेअर करेल नक्कीच. आणि जर video जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की माझे व्हिडिओज कसे असतात आणि जर तुम्हाला अजून कोणते टॉपिक हवे असतील तर त्या टॉपिकवर देखील मी video बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. म्हणजे असा पण छान आहे, पण थोडासा असा लाईट कलर आहे.